नमस्कार मैत्रिणींनो, छाया रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत रव्याचे मोदक. तर रव्याचे मोदक बनवण्यासाठी मी इथं बारीक रवा घेतला आहे आणि एक तर हा बारीक रवा आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा घेऊन हा मिक्सरला फिरून घेऊ शकता. आणि तुम्ही गॅसवरती तर पॅन ठेवून घेतला आहे. पॅनमध्ये आपण इथं दोन चमचे तूप घालून घ्यायचं. तर मी तर दोन चमचे साजूक तूप घालून घेतलं आहे आणि आता यामध्ये आपण हा रवा घालून घ्यायचा आहे. रवा इथं स्वच्छ असल्यामुळे याला चाळून वगैरे नाही घेतलं आहे आणि गॅस मी इथं लो फ्लेमवरती करून घेतला आहे. आणि रवा आता लो फ्लेमवरती आपल्याला व्यवस्थित असं इथं भाजून घ्यायचा. करा ना आता डबल तीन ते चार मिनटं झाले आणि रवा आता आपल्या इथं हलकासा भाजून झाला आहे. यामध्ये आता आपण आणखी इथं तूप घालून घ्यायचं. मी तर आणखी थोडं दोन चमचे तर परत तूप घालून घेते. तूप घातल्यानं मोदक खूप छान असे चविष्ट लागतात खायला. आणि यासोबतच आपल्याला मी तर काही ड्रायफ्रूट घेतले, जे आपल्याकडे अवेलेबल असेल ते आपण घालून घ्यायचे. तर मी तर बदामचे तुकडे करून घेतले आणि दोन ते तीन काजू पण घेतले. त्यासोबतच आपल्याला व्यवस्थित आता रवा आणि ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे. आणि मी तो खोबऱ्याचा किस करून घेतला आहे. आपलं घरचं जे खोबरं आहे, सुकं खोबरं, त्याचाच मी ते किस करून घेतलं आहे आणि वरचं जे काळपट रंगाचं असतं ते काढून घेतलं आहे. आता किस पण आपण यासोबत भाजून घ्यायचा. मंद आचेवरती आपल्याला हा रवा आणि खोबऱ्याचा किस व्यवस्थित असा भाजून घ्यायचा. छान भाजलं की आपले मोदक खायला पण खूप चविष्ट लागतात. आणि यासोबतच आता आपल्याला इथं गूळ घालून घेणे. मस्त असा वास यायला रा लागलाय, म्हणजे रवा आपला आता व्यवस्थित इथं भाजून झालाय. तर जे आता पूर्ण तुम्ही माझा व्हिडिओ बघताय आणि ज्यांनी माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. आणि तुम्ही पण एक वेळेस हे मोदक घरी नक्की ट्राय करा. रवा आपला इथं व्यवस्थित भाजून झाला आहे. लालसर रंगाचा रवा होईपर्यंत मी तर रवा भाजून घेतला आहे. आता आपल्याला इथं गॅस बंद करून टाकायचा आहे. आणि एक वाटी रवा असल्यामुळे मी तर थोडं एक वाटीला कमी गूळ घेतला आहे आणि गूळ असा बारीक करून घेतला आहे, जेणेकरून तो रव्यामध्ये व्यवस्थित असा इथं मिक्स होईल.
आणि गॅस इथं बंद करून घेतला आहे मी. कुठलंही आपल्याला इथं चाचणी बनवायची नाही किंवा पाक वगैरे करून नाही घ्यायचं आहे. रवा गरम असल्यामुळं तर ते आपण थोडंसं लागलं हवं तर आपण इथं आणखी थोडं तूप घालून घेऊया. आणि गूळ आणि रवा आपण एकजीव इथं व्यवस्थित करून घ्यायचं. दोन्ही मिश्रण व्यवस्थित आपण इथं एकजीव करून घेतलं म्हणजे आपले मोदक छान बनतील. आणि गॅस मी एकदम बंद करून टाकला आहे, लो फ्लेमवरती पण नाही ठेवला आहे, कारण रवा आपला गरम असल्यामुळं गूळ व्यवस्थित यामध्ये मिक्स होऊ लागला. तुम्ही बघताय गूळ आणि रवा मी इथं व्यवस्थित असं मिक्स करून घेतला आहे. बिलकुलही आपल्या गुळाच्या गाठोड्या वगैरे यामध्ये झालेल्या नाही. आणि गॅस बंद केला म्हणजे गूळ पण आपल्या इथं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घेतला गेला. मोदक बन मस्त असं एकजीव होईल असं आपलं सारण तयार झालं आहे, बघताय तुम्ही. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सारण मी तर एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. आता आपण याचे मोदक करून घेऊया. त्यासाठी मी इथं मोदक मोड घेतलं आहे, तर याने आपण आता इथं मोदक बनवून घ्यायचे. तर मोदक मोडला आपण इथं थोडंसं सर्वप्रथम थोडं तूप लावून घ्यायचं, म्हणजे मोदक आपले तिथं चिपकणार नाही त्यासाठी. आणि आता हे बनवलेलं सारण यामध्ये घालून घ्यायचं. सारण जर आपल्याला हे कडक वाटत असलं तर आपण यामध्ये दूध पण घालून घेऊ शकतो. सारण यामध्ये घालून घ्यायचं पॅक व्यवस्थित दाबून दाबून व्यवस्थित आपल्याला त्या मोदक मोडमध्ये सारण भरून घ्यायचं, म्हणजे आपले मोदक व्यवस्थित बनतील. तर घट्ट असं मी इथं सारण घालून घेतलं आहे. आणि तुम्ही बघताय खूप मस्त असं आपलं इथं मोदक तयार झाला आहे. क्लिअर तुम्ही बघताय खूप छान असं आपलं इथं मोदक तयार झाला आहे. अशाच पद्धतीनं आपल्याला सर्व मोदक इथं तयार करून घ्यायचे. तर व्यवस्थित मोदक मोडमध्ये आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे आणि घट्ट असं दाबून मोदक बनल्यानंतरच आपल्याला हे खोलायचं आहे. तर तुम्ही बघताय मस्त असे आपले इथं मोदक तयार होऊ लागले. खूप छान आकाराचे आपले इथं मोदक बनत आहे आणि दिसायलाही खूप छान दिसत आहे.
अशाच पद्धतीने मी इथं सर्व मोदक तयार करून घेतले. मोदक बनवता वेळेस मोदक मोडं एकदम घट्ट असं दाबून पकडायचं, म्हणजे मोदक आपले व्यवस्थित बनतील आणि खूप इझिली असे मोदक याच्यामध्ये बनवून तयार होतात. तर मी त्या सजावटीसाठी थोडंसं सुकं खोबरं घालून घेतलं आहे आणि तुम्ही बघताय खूप छान असे आपले इथं मोदक तयार झाले. तर माझा मुलगा पण इथं मध्ये मध्ये करतोय. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही मोदक रेसिपी? जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल ना, तर ज्यांनी माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि एक वेळेस हे मोदक नक्की ट्राय करून बघा. खूप छान असे मोदक आपली इथं तयार झाले, दिसायला पण खूप छान दिसत आहे. तुम्ही बघताय अगदी कुठलाही कलर न घालता आपण हे मोदक इथं तयार केले आणि खूप छान असे आपले इथं मोदक दिसायला लागले आणि खायला तर खूपच टेस्टी आहे.